रामकृष्ण मंडळी, आपला पहिलाच Vlog आणि आपण सुरुवात करतोय शेतीपासून. ह्या Vlogला तुम्ही भरपूर असा सपोर्ट करा आणि तुमच्या शेतकरी मित्राला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला सुरुवात करूया. 3 दिवसापूर्वी मी ह्या गवतावर फवारा आणला होता. ह्या गवताची पार राख झाली. ह्या गवताला तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्या इकडं काँग्रेस म्हणतात. हे तर महाराष्ट्रातून नष्ट झालंय, पण माझ्या रानातून पण बघत आहात तुम्ही. नग आले तर आज आमच्या रानात. आज आपल्याला अंतर दाबाच्या होत्या ऊसाच्या, म्हणजे जे अंतर पडलेलं आहे ते दाबायचंय. बघूया आपण, चला. हे बघा येडे चाळी अंगातली चालूची.
हे पण एक मेंबर आहे. बघा कसा बनवत.
हे बघा शंकरे, अरे तुझ्या आजाने हालिला होता का?
येतं काम. अरे आलो नको परत मग.
ते शेतात कस काय आलं देव?
हा हा
चला आता
शेतात कस काय आलं ह्यो?
असं आहे का?
शेतात आलेला आहे काम.
अरे शेतात पण लई ना,
तो काय
लाईटीच काय करत, पण ते मध्यभागी काही कामच नाही ना, बांधावर तरी पाहिजे होता ना.
उचलून ठेव बर मग.
मग तेच गोष्टी चालू होती मग, पण ते उचला ना.
असं आहे का? मशीन आणावं लागेल मग आपल्याला.
अरे तसं नाही उचलणार ते, कसं उचलणार मी सांगतो.
हा
धर, मी तर अंगावर बसतो, मग उचल, मग उचलन ते लवकर. थांब ना, उचल ना.
येडं समजेल काय मला?
चला मग आता
चलो.
दरिया किनार एक बंगलो ग पोरी जय जो जय. ए चल, बंगल्यात जायचं आपल्याला, माम्याच्या बंगल्यात जायचंय. Who is this bungalow?
Who is this बंगला नाही, who is this farmer?
उधर
नाही नाही, who is this farm?
Bungalow, who is this bungalow?
Bungalow.
ये इधर हमारे पास इतना खोपे खोपे आलेले
कोपे कोपे.
ते लांब ते दिसते का? दिसते,
हा हे काय कोपे कोपे.
दिसत नाही रे ते, झूम कर.
चला आपण आता हत्यार बघू, हत्यार. अरे ऊस कापाच रे येड्या, ऊस तोडाच लगे बघा लागला.
काही विचार करतोय.
अरे तुझे विचार बदल विचार.
अरे काही विचार करतोय शूटिंग घेणारा.
तू विचार करतोय तू.
अरे शूटिंग घेणारा काही विचार करतो, हात बघायचे म्हणतो लगेच हसा लाग.
ए, ते विचार माने. मग शंकरराव बरं आहे का?
का नाही? बरं बरं बरं.
इकडं सगळं माती माती चालू आहे, फॉग नाहीये इकडं.
असं आहे का?
अरे झाड वाळून चाललं, याला पाणी गिणी आहे की नाही? हा
हे देखो झाड, जांभू नाही ते, ते नाही का चिक्कूच झाड आहे, चिक्कूच.
जांभूळ मग काय
अरे चिक्कूला चिक्कू यायच्या आत वरच तर चिखल व्हायला लागला.
चिकूच आहे का?
काय बाबा, अवघड.
हे आपलं रान कसं आहे शंकर भैया? आमचं रान
भारी आहे, कुसळ नाही पण.
कुसळ नाही का?
हो, तुला आठवतं का मग इथं आपण मोसंबी होती तेव्हा काय करीत होतो? व्हिडिओ काढला होता पहिला, पहिला व्हिडिओ काढला होता आपण.
हिडिओ काढत होतो, हिडिओ काढत होतो, हिडिओ. हा, आणि तेव्हाच लय गाजला होता आहे ना.
19 फेब्रुवारीचाच होता ना?
19 फेब्रुवारी नाही, त्याचा डायलॉग असा होता, आम्हाला काय काय होता रे, आम्हाला बघून तुम्ही अंदाज लावू नका, कारण आमच्या दिसण्यात आणि असण्यात खूप फरक आहे.
मग
बघा येऊ दिसणं आणि असणं. ह्या ज्या आंत्रे आंत्रे ह्या दाबाचे आपल्याला आज. अरे म्हणजे उखरून रे येड्या. चला आपण कोयता घेऊ, तिकून ऊस तोडून आणू मस्त. चलो भागो. कोयता काढू. कोयता कुठं ठेवता मी? सापडला. हा आहे कोयता. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा. काय रे, पाणी बिणी नाही आपल्या इथं प्यायला. त्या पाय पाणी आहे पण ते तो लायकीच नाही प्यायचं.
पाणी गिनी पाहिजे प्यायला.
पाणी मग आपल्याला तिकडे जावं लागेल गंगाधर आप्पाची.
इतक्या लांब जायला परवडत का?
परडू नाही तर नाही पडू.
आपण शेतामध्ये एखादी केळी गिळी भरून ठेवायची ना पाणी.
नाही नाही, काय समन तुमच्या सारख्याला जर पाणी पाहतच म्हणलं अवघड आहे ना.
ए बाया, चल घरी जायचं आपल्याला.
डुक्कर दाखतो, डुक्कर. हे डुक्कर.
पप्पा
पप्पा काय तर पप्पा आवडत करी
अरे
नाही
काय ते डुक्कर आहे, डुक्कर, डुकराचा पप्पा, डुकराचा पप्पा, डुकराचा पप्पा.
डुकराचा पप्पा, डुकराचा पप्पा. आणि हे बघा, हा म्हणतोय माझा मित्र जानी, याला ज्याचं शेत आहे त्याच्या शेतात आलो, त्याला म्हणतोय पाणी प्यायचंय मला. तो काय म्हणतोय,
घरी जावं वाटतंय काय?
काय घरी जावं वाटतंय, चल ऊस काटू लाग.
पाणी नाही प्यायला.
तुला कसं वाटतंय बळी भाऊ?
तू त्याला पाणीच पाज घाली ना म्हणून ते म्हणतोय चल घरी. मग मी तयार आहे जायला बी, तू पाणी द्याय ना.
असं का? हे काय आता नवीनच.
डबल डबल
अरे मला वाटलं बॅलन्स कधी
उभं राहा, उभं राहा, उभं राहा. डबल ना, इकून जाय ना, इकून इकून जाय ना, मी घेतो ना असं.
Power is
नाही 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 नाही, इकून ये.
मॅनेज पॉवर बघ.
अरे इकडे इथून इथून जाय ना असं, तुला घेतो ना.
खरंच काय?
चल असं समजा इकडून येतोय बरं का आपण. वन चल थोडं तिकडे असं.
हम्म.
आता शंकर भाऊ डबल एकदा नवीन ऍक्टिंग करणार आहे.
हे काय काय करतोय? हे काय
होय, होय.
झोपायचंय का? पावर
पावर. चला आता सुरुवात करू आपल्या कामाला.
आपला वमा सुरुवात करणार आहे आता कामाला. गन्ने तोडने वाला है वो.
हे आपला हत्यार
गन्ना गन्ना हत्यार बोलते इसको, हत्यार.
आणि ही शिकार.
ये हत्यार तोडू.
काय बाबा, शेतकऱ्याला कष्टच करावं लागते, त्याला काय पर्याय. त्याला आंतरे कुठून पडलं काय माहित.
अरे डुक्करचा पप्पा बसला इकडं आणि हे काम करत इकडं. आता डुक्कर येईन ना, धडकून जाईन ना तुला.
आहे हो ना.
काय
कावळं ऊस तोडू नको, कावळं ऊस लवकर फुटत असतो.
कवळा कवळा तोडू नको.
हा,
अंतर लावायसाठी ऊस तोडणं चालू आहे
हा असं आहे का?
कावळा लवकर फुटतो.
मित्राचा.
आईला कुठं कुठं तोडा नाही लागणार आता मग.
तिकडे पाठीमागे चल ना.
तिकडे चालू आहे, बस चल तिकडे.
दुसरी जागा से तोडेंगे रे बाबा. मसनीने पार शेवऱ्याचा पिक्चर केलाय खाली, शेवरी तोडून टाकली. अरे बापरे. अंतर अंतर लावायसाठी तोडायला गेलाय ऊस.
बुडातून घेऊच नको ना रे.
बोला पण नाही.
हा, तसं तिथून ते कवळं.
तोड रे पाटापाटा तोड. अय पाटापाटा, असं अर्धा अर्ध काय इकडं आम्हाला गुडघे आणशीन.
काय वाढ माधर रे नीट मोबाईल
तोडे पटापटा, बैलगाडा शर्यत. हा आंतऱ्याला लागणार आहे ऊस. चला
मायला उचल घेतली असती परडला असतं. एवढे तर 15-20, म्हणजे 15-20 नाही म्हणा, 60-70 हजार आले असते एवढे.
दरी हातात येतात ना फोन दे.
असं ऊस तोडूस तर
ते हातात.
धर काय.
अरे पट्ट्या.
बाहुबली तूच काढणार आहे वाटतं next picture.
चलो. Baahubali 4 direct Antarwali सराटीमधून बाबा तारक अंतर लावायला चाललेला आहे बाहुबली.
करा लागतं भाऊ, शेती करा लागती. शेती तर सगळे आपण जगाचा पुसून द्या. लोकांना साखर खायला गोड वाटते ना, पण तिच्या मागचं कष्ट हे कोणाला कळत नाही.
मग ते कष्ट काय, मशीन करते सारं. ऊस ऊस मशीन मशीन कारखाना.
हे काय? हा मशीन पण शेतकरी राबतो ना.
शेतकरी दाबावच लागतो बाबा, शेतकरी.
पळतो का रे बाळा?
बस नंतर राहू.
शेतकरी आलाय वमा अंतर लावायसाठी चाललाय आता. एरोप्लेन काय भाई दिख रहा है, आवाज तो आ रहा है, दिख नहीं रहा. पडला काय बाहुबली? अरे बाहुबली पडला काय? हे बघा अंतरे कसं लावणार आहे वमा. असं उकरून घ्यायचं.
तुझं निसटलं रे.
अरे उभं मार ना. हा असं
आता हे किती खोल घ्यायचं?
जवळ ऊस दिसून येत नाही तवर घालीत राहायचं.
ए येडे, काय पण बोलतो का?
हे बघा आता चाललाय ऊस आणायला. कोयता कुठे आला तोडायला? वाडे आणले का? वाड्या संग. हा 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 त्या माराय स्टाईल से.
वा बेटे, मौज कर दी तूने तो.
हा हा हे बघा असं ठेवणार आहे खाली आतमध्ये.
पाचट साळणच पडत का?
मग ते लवकर फुटत ना मग.
असं म्हणलं तर तुला 12 महिने जाते ना ऊस लावायला. आंतरे दाबट्या दाबण्या
12 महिने 2 दिवसात नाही.
अंतर दाबायला इतका टाइम म्हणल्यावर कसं व्हायचं मामा? हे बघा अंतरी, याला म्हणतात अंतर लावणे.
उड्या मारणार नाही येते त्याच्यावर.
नाही, एवढ्या मारायची गरज नाही.
हाताने दाबावं लागते, जास्त फिट्ट नाही दाबायचं. इतकं हो काय लगेच बघायचं कुठं फुटलेलं आहे, लगेच उकरायचं आणि दाबायचं. इतकंच काम फक्त. आणि काम झालं की घरी जायचं आणि झोपून जायचं दमल्यावर. भाकरी खायच्या, 4-4 5-5 पोळ्या खायच्या, कारण की <laughs> त्याच्या घरी पोळ्या कशात काय माहित नाही आपल्याला, पण आपल्या घरी एवढ्या एवढ्या असतात, एवढ्या गोल.
कालच्या शिळ्या पोळ्या आहे.
मग त्या 5 म्हणल्यावर अशा दोन दोन अडीच, हा, कारण की जास्त जाड पोळ्या करत नाही ना. शेतकरी माणसं यांच्या इथं जाड असतात, एक दोन खात असेल मामा. आपलं हे ज्याने तर बाजू उसावरच राहतो, ऊसतोडी करणार आहे ना, ऊसतोडी करायला जातो म्हणून ते डायरेक्ट ऊस आणि भातच खात,
शंकर त्याच्यात फोटो काढ बरं.
भाकरी खा.
म्हणून एखादा डायलॉग म्हण. हा काय म्हणू का गरिबीवर म्हणू?
एखादा डायलॉग म्हण बरं शेतकरीवर, आपल्या ऊसावर, कशावर पण म्हण, तुला जो येत असेल.
शेतकरी एक गरीबच आहे.
बरं चल एक डायलॉग म्हण. मुझे तो मेरी गरीबी ने लूटा, परिस्थिति में का आदम था. मुझे तो मेरी गरीबी ने लूटा, परिस्थिति में मैं का आदम था. मेरी किश्ती वाद अभी जा पैसा कम था.
वा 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 वा.
वा वा वा, किस्ती काय, तुम्ही काय कुस्ती काय, अरे किस्ती काय,
बरं ती डुबी काय?
ये काय ये अडबी ना,
अच्छा ये जमीन
ये ऐसा आहे क्या?
हा ये अडबी
पैतानी. आणि तो डायरेक्ट त्याच्या
बरं आता नाही ना.
लय लागलं भाऊ तुमचं काय
अंगठ्यावर पाडला, डायरेक्ट रगत निघलं, रगत रक्त. हे बघा,
रक्त दाखल नसतं युट्यूबवर.
हे बघा, हे ऊस हेच लागलं डायरेक्ट,
बघ आणि नुसतं शेतकरीला वर टिपा खात्या टिपण्या होत्या नाव ठेवते, पण
लागलंय काय लागलंय मरणाचं एक तर
रक्त पा रक्त
त्याचे कष्ट कोणाला दिसत नाही.
लय अवघड असतं शेतकऱ्याच्या घरात जन्म घ्यायला. शेतकरी
नुसतं शेतकरी जगाचा पोशिंदा आहे ना, त्याच्या पिकाला भाव आहे ना काय.
होत असतं. अरे हेच जर त्यांनी जरा आरामात बाजूला ऊस हे करून कापला असता तर लागलं नसतं. त्यांनी डायरेक्ट असा धरला पुढं, डायरेक्ट असा हाणला, असा हाणला की डायरेक्ट खाली गेला, डायरेक्ट अंगठा फुटला, रक्त डायरेक्ट.
हा बाजूला. अरे लय लागलं बाळा, तुला काय माहिती इथं आवनात घरी रक्त
हे असे मित्र आहेत आपले, असे काम येतं त्याला, वाढायचं काम येतं डायरेक्ट.
काय दुखापतीची बाबा इथं विचारू नको. आता घराकडे यांना म्हणलं थोडं थांबा, पण काय त्यांना दमत नाही का ना. ते म्हणते आम्हाला घरी सोडून ये. आम्हाला बाकीचं काय नाही तिकडं काय काय मला काय घेणं नाही.
धाब्यावर जीव घालतो का?
नाही बाया, एवढा एवढा पैसा नाही माझ्याकडे. एवढा पैसा जर असता मी रानात काय कामाला असतो.
आमच्या धाब्यात त्याला फक्त म्हणलं धाब्यावर जीव घालतो का, ते म्हणते एवढा पैसा नाही माझ्याकडे. पहा आमचे मित्र, पहा तसं ते बी पाहिजे ना.
अरे पाणी बी हिचं पाजायचं होतं, ते बी पाजलं नाही यांनी.
मरणाचं ऊन पडले आता, मित्रांनो ऊन बघा किती.
हे बघून
तुम्हाला घरी सोडून देतो बाया, टेन्शन नाही तुम्ही. मला एक तर लागलंय पायाला.
चला घरी जायचंय.
हा कसं आहे झापक झुक.
अरे ब्रेक नाही ना पुढलं
ओ
आहे ना, उगाच मागं आहे ना काय जानी चालेल. हे पिले चल, आम्ही चाललेलो आहे आता घरी.
आता निघालोय आम्ही घराकडे. हे शंकर तात्या कसं गाडी आमची
रस्ता बघा, अय्या अगं बा, अरे इकडे नाही, अरे बा इकडे रस्ता बा, रस्ता इकडे खाली आहे आणि ह्यो चालला इकडे धडकाला.
रस्ता. अरे पिलेर गंध, अरे बाप,
बाबा
अवघड आहे भाऊ याचं करत कसं होईल ना
जसं पुराले को मंजूर होगा.
असं आहे का?
तूच मंजुरी नको ते उपर वाला इतक्या लवकर. म्हणजे झालं
आता निघालोय आम्ही घराकडे. यांना सोडून येतो मी डबल राहणार. काय यांना काही काम धंदे नाही. मी म्हणलं थोडं थांबत, काही थांबलेच नाही.
ऐक बाग, हे बघा किती सरळ गाडी चालू आहे.
बाबा टुकटुकवाला कसा आहे?
बघा लागले माणसाच्या मोबाईल.
चलो निघालोय आम्ही आता घरी.
चलो
चलो दमन की जाईन कोमात. आता आलोय आम्ही आमच्या गावात.
आम्ही आता आमच्या गावाला आलेलो आहे.
हे आमचं गाव आंतरवाली सराटी. ही ही ही.
ये ना आतमध्ये. आपल्या दगडापाशी घ्या आपल्या.
हा.
बस. उतरे.
हे मंदिर. शेवटी आलोय आम्ही गावात, यांना सोडून चाललो आता. चला येऊ का?